हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार आणि आता सकाळचा 8 वाजलेला आहे आणि मी आता सकाळी 5 वाजता उठतो. आणि आशिषचा क्लास असतं आहे, त्या क्लासला 6 वाजता जातो आहे. ते गेल्यानंतर माझं आंघोळ आणि बाहेरचं झाडू मारणं, भांडी सगळं आवरलेलं आहे. आणि इकडं पोरांचा डब्यासाठी डाळ कांदा करायला लागलो आहे. डाळ भिजत ठेवलेलो. इकडं कांदा टोमॅटो सगळं चिरून घेतलेलं आहे आणि इकडं डाळ कांदा आणि चपाती भाजी करायचं आहे. आणि हे रुटीन आहे 6 ते 9 आणि सकाळची रुटीन आहे हे. आणि आता नुसतं डबापुरता स्वयंपाक करायला लागलो आहे आणि हे रोजचं आहे. आणि आता 9 वाजता, 9-10 वाजेपर्यंत हे डबा, पोरांचा डबा होतं आहे. मग भाजी पण विकायला जायचं आहे मला आणि भाजी पण राहिलेलं असतं आहे, ते पण जरा विकून येतो. मग आल्यानंतर बाकीची कामं, स्वयंपाक, धुणं भांडी असतं आहे. आणि ताई त्यांना धुणं भांडी करतात, मी येऊन आणि स्वयंपाक काय असेल ते करून घेतो. तर डाळ कांदा झालेला आहे, म्हणजे जरा पाणी टाकतो आणि पाण्यामध्ये डाळ आणि बटाटो शिजायला पाहिजे. आणि एकच बटाटो चिरून टाकलेला आहे मी. आणि अजून चपात्या करायचं आहे. पोरं आंघोळ तेन करायला लागल्यात, तवर माझं पण स्वयंपाक होतं आहे. त्यांचं आवरल्यानंतर त्यांना ना चपाती भाजी खाऊनच घेऊन जात्यात. चला, इकडे डाळ कांदा झालेला आहे आणि इकडे पीठ मळून घेतो. चपात्या पण करायचं आहे. चला, इकडे डबा त्यांनी सगळं आवरलेलं आहे आणि पोरींची डोकं विंचरायला लागलं. दोन वेणी घालायचं असतंय म्हणून त्यांना दोघींची विंचरून दोन वेणी घालतो. मग बाकीचे भाजी विकायला जाणार आहे आता. आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा. दररोज या पोरींना दोन वेणी घालायच लागते आणि शाळेच्या ड्रेसवर दोन वेणी छान दिसते. चला, इकडे पोरं सगळे आवरलेलं आहेत, त्यांचा डबा पण भरून घेतलेला आहे. इकडं ते पोरं गेल्यावर, आता जे गेलेलं आहेत पोरं, आता इकडं भाजी मी बुट्टीत भरून घेतो. आणि इथं एवढं राहिलेलं आहे भाजी, मेथी आणि शेपू. चला, इकडं मी भाजी विकायला चाललेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.